मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati आप्पांना म्हणते, ईशाला किती सांगूनही ती ऐकते का आपलं? नाही ना, मग तो विषयच सोडून द्यायचा. तेव्हा अनघा म्हणते, अगं ताई, स्वयंपाकाचं काय बनवायचं, म्हणजे साधं जेवणही बनवावं लागेल आणि आपल्याला उपवासाचं सुद्धा. तेव्हा Arundhati म्हणते की आपण तिघी आहोत ना, बनवू काहीतरी, तू काळजी करू नकोस, किती पटपट होईल तिघी असल्याबरोबर. हा आरोही म्हणते, आपण आजीच्या आवडीचं काहीतरी बनवूयात, कारण आता त्या बऱ्या होऊन घरी आल्या आहेत. तेव्हा Arundhati कौतुकानेच आरोहीकडे जाते आणि म्हणते, तुम्ही दोघीही अशाच राहा. हे बघ आरोही, तू लहान आहेस आणि अनघा मोठी आहे. अनघाचा शब्द कधीही डावलायचा नाही आणि मागे फिरून तर तिला कधीही बोलायचं नाही, असं म्हणून ती अनघाला सुद्धा एक सल्ला देते की ती तुझी लहान बहीण असल्यासारखं तिच्याबरोबर वागायचं. मग आता त्या दोघीही हो असं म्हणतात आणि कधीही भांडायचं नाही, कारण आजी आप्पा घरात आहेत तेव्हा ठीक आहे असं त्या दोघीही पुन्हा म्हणतात. मग आता sanjana म्हणते, असं आहे का, या दोघींची एकी ना आता किती दिवस टिकते ना ते मी पाहतेच, कारण या दोघींमध्ये आता फूट पाडण्याचं काम फक्त मी आणि मीच करणार. बघू, नाहीतरी उगीच एकाच विषयावर घरात चर्चा करणं योग्य नाही, नुसती प्रॉपर्टी प्रॉपर्टी, आता दुसरी आग लावून पाहूयात असं म्हणून sanjana तो विचार करते. घरात आता सर्वजण आलेले असतात. त्यावेळी आता कांचन म्हणते, अहो मी जरा तिकडे जाऊन पडू का रूममध्ये, कारण मला खूप थकल्यासारखं झालंय. आप्पा म्हणतात, थांब जरा, जेवल्या जेवल्या कधीच आडवं पडायचं नाही, कारण मग खूप त्रास होतो. इथे पंधरा मिनिट बस किंवा फेऱ्या मार आणि मगच तिकडे जा. तेव्हा कांचन आता शांत बसते. तर Arundhati म्हणते, मी तुम्हाला म्हटले होते ना आई, खाली का आलात, मी रूममध्ये तुम्हाला जेवणाचं ताट आणून दिलं असतं की. मग आता सणावाराला पंक्तीमध्ये घरातील सर्वांबरोबर जेवण केल्याने खूप वेदना कमी होतात असं कांचन म्हणते. त्यानंतर सर्वजण आता गप्पा मारत असतात. तेवढ्यातच यशचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो हे Arundhati ला समजतं. त्यामुळे ती आता सर्वांना म्हणते, यशचा चेहरा किती पडला आहे पाहिलं का, त्याला भूक लागली असेल. मग आता आरोही म्हणते, खरंच तू काहीतरी खाऊन घे यश, अरे असा उपवास पकडायची गरज नाही आहे, तू मी पकडलाय ना तुझ्यासाठी, मग तू. त्यावेळी आता यश म्हणतो, तू खाऊन घे, मी पकडलाय ना तुझ्यासाठी. तेव्हा त्या दोघांमध्ये स्तुतुमयमय सुरू होतं, सर्वजण हसत असतात. मग आता यश म्हणतो, असं करूयात ना आपण सर्वांनी जेवण करून घेऊ, चालेल का? मग आता आरोही म्हणते, नाही असं नाही चालणार. तर कांचन म्हणते, हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर आरोही आता यशने काहीतरी खावं म्हणूनच त्याला सांगते, श्रीखंड आणि मिरची आईने बनवली आहे, अरे खरंच तू खाऊन घे. तेव्हा यश म्हणतो, माझ्या तोंडाला तर पाणी सुटले आत्ताच, तू असं काहीतरी पदार्थ सांगून उगीच माझा उपवास मोडू नकोस हा. असं त्यांचं बोलणं सुरू असताना तेवढ्यातच Mihir तेथे येतो. तेव्हा आता यशला तो आवाज देतो. यश आता त्याच्याकडे जातो आणि त्याला म्हणतो, काय रे तू इथे? मग आता तो म्हणतो काही नाही, ताई नव्हती ना घरी म्हणून म्हटलं की इकडे यावं. मग आता आज सुट्टी आहे असं Arundhati त्याला म्हणते. तेव्हा यश म्हणतो की ये ना आतमध्ये ये, अगोदर मी सर्वांना तुझी ओळख करून देतो असं म्हणून तो Mihir बद्दल सर्वांना सांगतो. आणि आप्पांची ओळख करून देत आता तो म्हणतो की हे आमचे घरातील सर्वात मोठे पीटर आहेत. तेव्हा आजोबांना पीटर म्हणतात का असं Mihir विचारतो. हे गमतीत आम्ही ठेवलेलं नाव आहे. तेव्हा Mihir आता घरातील मोठे आहे म्हटल्यावर आजी आणि आप्पांचा लगेच आशीर्वाद घेतो. त्यानंतर आता कांचन म्हणते इतना मत वाको नाहीतर कंबर दुखेल. सर्वजण आता कांचनच्या या हिंदी बोलण्यावर हसतात. मग आता यश म्हणतो आजी अगं त्याला मराठीसुद्धा कळतं हां. मग आता कांचन म्हणते हिंदी बोलले तर तुला काही प्रॉब्लेम आहे का यश? यश म्हणतो नाही. मग आता यश पुढे अभि आणि आरोहीची सुद्धा ओळख करून देतो. मग आता Mihir म्हणतो तुम्हाला जर वाईट वाटत नसेल तर मी एक बोलू का? त्यावेळी आरोही म्हणते हो बोला ना. तेव्हा Mihir म्हणतो तुम्ही या नऊवारी साडीमध्ये खूप सुंदर दिसताय आणि तुम्ही नाकात जी घातली आहे ती नथ आहे ना, कारण माझी आई आहे ना अशीच साडी घालायची आणि नथसुद्धा घालायची. त्यावेळी कांचन म्हणते असं बोलू नकोस रे, अरे साडी घालतात नाही नेसतात. त्यानंतर आता माझी आई जेव्हा गणपती बसवायची तेव्हा पूजेला माझे आईबाबा दोघेही बसायचे आणि मग माझी आई अशीच नऊवारी साडी नेसायची, नाकात नथसुद्धा घालायची आणि मला ते खूप आवडायचं, खूप सुंदर दिसायची अगदी आरोही वहिनीसारखी. मग आता वटपौर्णिमा आज आहे, आता गणपती नाही बसले तसं कांचन म्हणते आणि तोडकं मोडकं हिंदी बोलून आता ती लगेच Mihir ला सांगते की मी तुला सत्यवान सावित्रीची गोष्ट सांगू का? तेव्हा आता यश म्हणतो अगं आजी त्याला माहीत असेल. Mihir म्हणतो माझी आई नेहमी माझ्या बाबांसाठी असं व्रत करायची आणि मला ती गोष्ट माहीत आहे, परंतु देवाच्या मनात काय होतं काय माहीत, आईबाबांना बरोबरच तो घेऊन गेला. आता असं म्हटल्यावर सर्वजण खूपच शांत होऊन जातात. दुसरीकडे अनिरुद्ध आणि sanjana दोघेही गाडीतून चाललेले असतात. sanjana सारखा सारखा प्रॉपर्टीचा विषय काढत असते. आई आता बऱ्या झाल्या आहेत, तू त्यांच्याकडून काहीही झालं तरी साईन घे. तर आता अनिरुद्ध म्हणतो डोक्याला उगीच ताप करत जाऊ नको, अगं मी जेव्हा प्रॉपर्टीचा विषय काढला तेव्हा मरता मरता आई हॉस्पिटलमधून घरी आली आहे, तुला समजतंय का? मग काय परिणाम झाले असते? मला लाथ मारून आप्पांनी घराबाहेर काढलं असतं जर आईच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर. sanjana म्हणते तसंही ते काढणारच आहेत आता तुला लाथ मारून, कारण ते Arundhati चे भक्त आहेत ना म्हटल्यावर. अरे एवढे दिवस तू आई आप्पांचा खर्च करत आलास आणि तुला ते कसे मानत होते, तुझा शब्द अजिबात टाळत नव्हते, परंतु तू काय केलंस?
तू सगळं काही अगदी मनापासून करत आला त्यांच्यासाठी, पण त्यांनी आज तुला बाहेर हाकललंय. बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, हा दिवस लांब नाही आहे जेव्हा तुला घराबाहेर काढतील, मग बघ तुला काय करायचं ते. तर आता दुसरीकडे Mihir हा म्हणत असतो की या कॉफीमध्ये तुम्ही जायफळ आणि वेलची घातली, खूप छान झाली आहे कॉफी. मग आता Arundhati म्हणते, आमच्या इथे जायफळ आणि वेलची लागते म्हणजे लागतेच. त्यावेळी तुमचा परिवारसुद्धा असाच गोड आहे. तीन जनरेशन एकत्र राहणं हे काही सोपं काम नसतं आणि आजकालच्या युगामध्ये तर कुणी असं एकत्र राहतसुद्धा नाही, असं म्हणून Mihir एकत्र कुटुंब पद्धतीचं खूपच कौतुक करतो आणि म्हणतो, मी या सगळ्या गोष्टींना खूप मिस करतोय. त्याचवेळी आता सर्वांना त्याच्याबद्दल वाईट वाटतं. मग आता कांचन म्हणते, आमच्या इथे गणपती बसतात ना रे, तेव्हा तू येशील ना नक्की? मग आळूचं फदफद, त्याचबरोबर मोदक आणि हिरव्या वाटाण्याची उसळ हे सगळं काही करायचं आहे. त्यावेळी आता तो म्हणतो, हो नक्कीच मी करेन तुमच्यासाठी. तेव्हा सर्वजण डोक्याला हात लावतात. तर यश म्हणतो, आजी अगं अजून गणपती बसायला खूप वेळ आहे आणि त्याचं रेस्टॉरंट आहे, तो असा साधा आचारी वगैरे नाही आहे. मग आता तरीही तो कांचनला म्हणतो, आजी तुम्ही म्हणालात ना, मग मी नक्कीच येईल तुमच्या इथे, आपण निवांत गप्पा मारूयात, दिवस जाऊ दे, तुम्ही आराम करा, मग या विषयावर आपण नक्की एक तासभर चर्चा करू, काय मेन्यू डिसाईड करायचा ते, आणि जर काही खावंसं वाटलं तर नक्की सांगा आणि माझ्या रेस्टॉरंटमध्ये सर्वजण या नक्की. तेव्हा ठीक आहे असं सर्वजण म्हणतात. तेव्हा त्यालाही खूप भारी वाटतं आणि मग तो सर्वांचा निरोप घेऊन जायला निघतो. Arundhati दाराजवळ त्याला सोडायला येते. तेव्हा समोरूनच आता sanjana आणि अनिरुद्ध दोघेही येतात. अनिरुद्ध त्याला छानशी स्माईल देतो, पण त्याला माहीत नसतं की हे नक्की कोण आहे. sanjana मात्र पाहतच राहते. काही वेळानंतर आता काही वेळाने आता सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. Arundhati म्हणते की आई बरं आता मी निघू का, नंतर मला आश्रमात सुद्धा जायचंय. तेव्हा कांचन म्हणते, पोटभर जेवली ना? Arundhati म्हणते, हो अगदी मनसोक्त खाल्लंय मी. आप्पा म्हणतात, मी सुद्धा आता जरा पडतो. तेव्हा तेथे अनिरुद्ध आणि sanjana येतात. मग आता कांचन म्हणते, मीही येते तुमच्याबरोबर, कारण इथे कुणाचं तोंड पाहण्याची आणि कुणाबरोबर बोलण्याची इच्छासुद्धा नाही आहे. आणि तो Mihir किती गोड होता ना मुलगा, किती आपुलकीने सगळी विचारपूस करत होता. तेव्हा sanjana म्हणते, तुम्हाला बाहेरचेच गोड लागणार ना, मग आता घरच्यांच्या तोंडावर नेहमी कडू कारलं असतं, मी तरी काय करणार, असं म्हणून sanjana ला जन आता चांगलाच टोमणा मारते. तेव्हा घरभेदी कुठले असं म्हणून कांचन आता रागातच तेथून जाते. मग आता sanjana आणि अनिरुद्ध कांचनकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता आरोही आणि अनघा या दोघीही तेथेच उभे असतात. म्हणून Arundhati म्हणते, आता मी निघतीये, परंतु तुम्ही दोघी आराम करा, कारण उपवास आहे ना. त्यावेळी आरोही आणि अनघा म्हणतात, हो आम्ही आराम करतोच, परंतु तुला सांगू का गं ताई, Mihir खरंच खूप गोड मुलगा आहे, अगदी आपल्यामध्ये मिसळून गेला आणि आजी आप्पांनाही किती छान वाटलं ना तो आला म्हणून. तेव्हा Arundhati म्हणते, हो अगं Mihir आहेच तसा.
आणि क्लासमध्ये सुद्धा ना सर्वजण त्याच्या अवतीभोवती असतात नेहमी. खरंच सर्वांचा तो खूप लाडका झालाय. मग आता अनिरुद्ध म्हणतो, तुझा तर अगदी स्पेशल लाडका दिसतोय, कारण तू त्याला दारापर्यंत सोडायला गेली, आपल्या घरी घेऊन आली, सर्वांबरोबर ओळख करून दिली आणि आई आप्पा तर अगदी त्याच्या प्रेमातच पडले. असं म्हटल्याबरोबरच Arundhati ला वाईट वाटतं. तर आरोही आणि अनघा दोघीही रागातच त्या दोघांकडे पाहू लागतात. मग आता तुला दुसरं कोणी भेटलं सुद्धा असं sanjana टोमणा मारते. तेव्हा Arundhati काहीही उत्तर द न देता तेथून निघालेली असताना तिला तोंड तरी उत्तर द्यायला आहे का, कारण ती कोणत्या तोंडाने उत्तर देणार असं अनिरुद्ध विचारतो. मग आता Arundhati च्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण नको ते आरोप आता Mihir बद्दल Arundhati वर ते करू लागतात. तेव्हा ती म्हणते की अनिरुद्ध आणि sanjana दोघेजण लक्षात ठेवा, तुमच्या पातळीवर उतरायची अजिबात माझी इच्छा नाहीये, परंतु काही लोकांना त्यांच्याच भाषेत उत्तरं दिली तरच कळतात. हे असले गलिच्छ विचार फक्त तुमच्याच डोक्यात येऊ शकतात. मला तर तुमची कीव येतेय. मला नेहमी असं वाटायचं की न्यायाने तुम्ही माझ्याबरोबर कितीही वाईट वागलात तरीही हक्काने चांगलं तरी वागाल, परंतु नाही. आता अलीकडे तुमचं वागणं पाहून मलाच त्रास व्हायला लागलाय. मला तुमच्या अवतीभोवतीसुद्धा राहायचं नाही, तशीही नकारात्मकता माझ्या आजूबाजूला सुद्धा नकोच आहे. मला प्रत्येकाला उत्तर देण्याची गरज नाही. रस्त्यावरून जाताना भुंकणारे खूप असतात, परंतु आपण त्यांच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नसतं आणि आमच्यासारखी सभ्य माणसं तरी उत्तरं देत नाहीत, तुमचं माहीत नाही. आता अनिरुद्धला खूप राग येतो, तो उठतो आणि म्हणतो, तोंड आवरायचं, नक्की काय म्हणायचंय तुला? आता रागातच Arundhati पुढे म्हणते की आता पूर्वीची Arundhati राहिलेली नाहीये, मुळमुळीत उत्तरं तर तुम्हाला मिळणार नाही, कारण ही Arundhati आता बदलली आहे. तुम्ही ज्या भाषेत माझ्याबरोबर बोलणार ना त्याच भाषेत तुम्हाला उत्तर मिळणार. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati, आरोही आणि यश त्याचबरोबर अनघा हे सर्वजण बाहेर गप्पा मारत असतात, कारण आजी आप्पांची पंचावन्नावी ॲनिव्हर्सरी असते, तेव्हा त्यांच्यासाठी ही स्पेशल ॲनिव्हर्सरी झाली पाहिजे असं आरोही म्हणते आणि जोरदार सेलिब्रेशन देखील करायचं. मग आता अनिरुद्ध हा sanjana ला म्हणतो, मला आई आप्पांसाठी काहीतरी करायचं आहे, म्हणून तो आता कांचनचा हात हातात घेत चल असं म्हणतो, पण कांचन तोच हात झिडकारते आणि आप्पाही त्याच्यापासून दूर जातात. sanjana लगेच त्याच्या मनात भरवू लागते, तू एवढं त्या घरासाठी केलं आणि तुला आज काहीच किंमत देत नाही. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.